नमस्कार मित्रांनो, माझं नाव अमित पांडे आहे. Welcome to Success with Vestige. आज आम्ही इथं सुदुंबरे गावात, तालुका मावळ, जिल्हा पुणे इकडं आलेलो आहे आणि आम्ही एक शेतकरी बांधवांबरोबर आहे. ह्यांनी इकडं कांद्याचं पीक लावलेलं आहे आणि एक महिन्याचं पीक झालेलं आहे, पण थोडीशी पावसाच्या मारमुळं बरोबर रिझल्ट आलेला नाही आहे. आज आम्ही इकडे वेस्टीजचे agri humic आणि ॲग्री गोल्ड, agri humic आणि agri 82 हे दोन प्रॉडक्ट यूज करत आहोत. तर आम्ही ह्याला आज पाण्यानं सोडणार आहे आणि त्या संदर्भात हा व्हिडिओ आहे की हे आम्ही कसं सोडतोय त्या पद्धतीने. आम्ही एक हे पंधरा लिटरचं कॅन घेतलेलं आहे, याच्यामध्ये पाणी फुल भरलेलं आहे आणि याच्यामध्ये agri 82 आम्ही मस्तपैकी हलवून आता याच्यामध्ये ओ ओततोय. अशाच पद्धतीने आम्ही याच्यामध्ये ॲग्री गो agri humic पण टाकणार आहे. त्याच्यामध्ये आम्ही agri humic टाकतोय. पंधरा लिटरचं कॅन आहे, हाफ बॉटल टाकणार आहे आम्ही याच्यामध्ये, कारण की हे साधारणतः एक अर्धा एकरमध्ये जाणार आहे का. ह्याच्यामध्ये आता मिक्स झालेलं आहे या प्रकारे बघा, हे सोल्युशन रेडी झालेलं आहे. आता आम्ही इकडं फक्त पाटाने पाणी सोडणार आहे कांद्याकडे. आणि सगळ्यात सोपा पद्धत म्हणजे काय आहे की जिकडनं तुमच्या शेतामध्ये पाणी एंटर करते, ज्या पाटात जिकडनं पाटातनं एंटर करते तिकडंच जर तुम्ही ह्याला लावलं आणि थेंबे थेंबे त्यानं सोडलं की अशा पद्धतीने तुम्हाला सोडायचे की ज्याच्यानी पूर्ण शेतात ते पाणी जाईपर्यंत तुमचं हे अख्खं सोल्युशन जे आहे ते वापरलं गेलं पाहिजे.
बस बस.
तर हे अशा पद्धतीने आता याच्यामध्ये सोल्युशन सोडलेलं आहे. खूपच चांगली यांनी टेक्निक वापरलेली आहे. ह्या कॅनला त्यांनी डायरेक्ट नळ लावलेला आहे, म्हणजे तुम्हाला सलाईनच्या गोष्टींची गरज पडत नाही, नाही का. आणि अशा पद्धतीने आता हे बघा, इकडनं हा पाणी जो आहे हा डायव्हर्ट केलेला आहे, हा वळवला आहे आता तुमच्या शेतामध्ये, कांद्याच्या शेतामध्ये. एक महिन्याचा कांदा आहे हा. तुम्हाला मी दाखवतो की आजच्या डेटला ह्या कांद्याची स्टेज काय आहे. हे बघा, ही कांद्याची हाईट आहे एक महिन्याच्या कांद्याची. हाईट जास्त नाही आहे इकडं, जास्त ग्रोथ पण दिसली नाही आहे. पण आता आपण याच्यामध्ये agri humic agri eighty two टाकलेलं आहे. तुम्हाला बऱ्याच ठिकाणी दिसेल बघा, काही ठिकाणी बरेच पॅचेस आहेत मध्ये मध्ये जिकडं तुम्हाला हिरवापणा दिसत नाही आहे. आता हे सोडल्यानंतर तुम्हाला एक मी दहा दिवसानंतर अजून एक व्हिडिओ बनवणार आहे, त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला दाखवू की ह्याचा रिझल्ट कसा आलेला आहे म्हणून.
तर हा होता आजचा व्हिडिओ मित्रांनो, आणि असे अजून अनेक व्हिडिओ तुम्हाला येत राहतील शेतीबद्दल. तर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. धन्यवाद.